मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. कालही मी अंबरनाथमध्ये होतो तेव्हा सांगितलं की लोकसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो, विधानसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो आणि कार्यकर्ता जो आहे हा महायुतीचं जे आहे ते काम करत आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जे आहे सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या शिंदे साहेबांना देखील वाटतं की महायुतीमध्ये जे आहे ते लढल्या गेल्या पाहिजे. तर मला वाटतं जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत तर एकमेकांशी बोलून जे आहे युती आघाड्या ज्या आहेत त्या केल्या पाहिजे आणि मला वाटतं संबंध जे आहेत एकमेकांचे एकमेकांबरोबर जे आहे ते चांगले राहायला पाहिजे. आज देखील मी बोलताना शिवसेना महायुतीचा बोललो की नगराध्यक्ष जो आहे तो बदलापूरमध्ये बसला पाहिजे आणि अशा परिस्थितीमध्ये कोण कोणाला चॅलेंज देतंय, कोण काय करतंय, मला वाटतं ह्यापेक्षा महायुती कशी मजबूत होईल याच्यावरती देखील जे आहे काही पदाधिकाऱ्यांनी जे आहे हे लक्ष दिलं पाहिजे. वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ह्या गतिविधी ज्या आहेत त्या सुरू असतात आणि मला वाटतं बॉम्बस्फोट झाला आणि त्याच्या 36 तासामध्ये जे आहे हे आरोपीला पकडण्याचं काम जे आहे हे पोलिसांनी एटीएसनी केलेलं आहे. मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे आणि याच्यामध्ये नेहमी असं झालं नाही की बाबा जो त्याच्या मागे आहे, सूत्रधार आहे किंवा कोण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे त्याला पकडलेलं नाही. तर मला वाटतं एटीएस जे आहे ते चांगल्या प्रकारे जे आहे ती कारवाई केलेली आहे त्यांनी. तर मुंबई एटीएसने असेल या ठिकाणी देखील पूर्णपणे एक सर्च मोहीम जी आहे ती केली पाहिजे की अशा प्रकारच्या गतिविधींचं लिंक जे आहे ते मुंब्राशी काय आहे. साहेब हे प्रत्येकाच्या दुःखामध्ये धावून जाणारा नेता आहे. कुठलीही आपदा आली तर प्रत्येक पहिलं धावून जाणारा व्यक्ती जर आपल्याला दिसतो तो कोण? शिंदे साहेब. कुठे इरशालवाडीची घटना असेल, महाडमध्ये पूर असेल किंवा केरळामध्ये पूर असेल किंवा कोणाला मदत करणं असेल, तर मला वाटतं की पॉलिटिकल रायव्हलरी किती जरी असली तरी मला वाटतं पर्सनल एनिमिटी, पर्सनल दुश्मनी जे आहे ते कुठल्याही घरामध्ये जे म्हणजे होता कामा नाही. पॉलिटिकली कितीही तुम्ही एक दुसऱ्याबद्दल बोला, पण पर्सनल डिफरन्सेस जे आहे, एकमेकांबद्दलची दुश्मनीची भावना जी आहे कधीच जी आहे ही स्वतःमध्ये जी आहे ती कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी निर्माण होऊ देऊ नये. आज मला वाटतं एक मोठं उदाहरण जे आहे शिंदे साहेबांचं आहे.
सर, तुम्ही.